एकेकाळचा काँग्रेसच्या नंतरचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्हा राजकारणामध्ये प्रसिद्ध होता. मात्र घड्याळाची वेळ बदलली आणि सर्वच राजकारण बदलत गेलं. हिंदुत्व आणि लाडकी बहीण यांचा राज्यामध्ये चमत्कार झाला. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, तसंच सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकला. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना एक लाख शहात्तर हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळाली, तर विरोधी पक्षाच्या उबाठाचे उमेदवार अमित कदम यांना चौतीस हजार सातशे पंचवीस मतं मिळाली. एकूणच राज्यामध्ये विक्रमी मतांनी आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांनी विजयी झालेत. फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांना जोर का झटका धीरे से लगे अशी अवस्था झाली आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा खासदारकीमध्ये पराभव केल्यानंतर आमदारकीची जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या गटाकडे जिंकून आणायची हा चंग बाळगला होता. फलटण इथं महायुतीचे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरती सचिन पाटील यांना एक लाख एकोणीस हजार दोनशे सत्याऐंशी मतं मिळाली, तर विरोधी पक्षातले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार दीपक चव्हाण यांना एक लाख दोनशे बावीस मतं मिळाली. एकूणच महायुतीचे उमेदवार सचिन पाटील यांना सतरा हजार शेहेचाळीस मतांनी विजय मिळाला. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये नेहमीप्रमाणेच पारंपरिक लढत होती. महायुतीचे उमेदवार आमदार शंभूराज देसाई यांना एक लाख पंचवीस हजार सातशे पंचवीस मतं मिळाली, तर विरोधी पक्षातील अपक्ष उमेदवार सत्यजित पाटणकर यांना नव्वद हजार नऊशे पस्तीस मतं मिळाली. महाविकास आघाडीचे उमेदवार हर्षल कदम यांना केवळ नऊ हजार सहाशे सव्वीस मतं मिळाली. एकूणच आमदार शंभूराज देसाई चौतीस हजार आठशे चोवीस मतांनी विजयी झाले. दुष्काळी भागाचा कलंक पुसत मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये सिंचनाची कामे मोठ्या प्रमाणामध्ये करणारे आमदार जयकुमार गोरे यांना एक लाख पन्नास हजार एकवीस मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे प्रभाकर घारगे यांना एक लाख तीनशे शेहेचाळीस मतं मिळाली. एकूणच एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर अशा विक्रमी मताने आमदार जयकुमार गोरे विजयी झालेत. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस भाकरी फिरली. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा दारुण पराभव झालाय. महायुतीचे उमेदवार अतुल भोसले यांना एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाच मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांना एक लाख एकशे पन्नास मतं मिळाली. एकूणच महायुतीचे उमेदवार अतुल भोसले एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न मतांनी विजयी झाले.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार बाळासाहेब पाटील यांचा पंचवीस वर्षानंतर दारुण पराभव झालाय. महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांना एक लाख चौतीस हजार सहाशे सव्वीस मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब पाटील यांना नव्वद हजार नऊशे पस्तीस मतं मिळाली. फुलटॉस बॉलवरती सिक्स मारणार म्हणणाऱ्या आमदार बाळासाहेब पाटील यांना महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांनी यॉर्कर टाकून बाळासाहेबांच्या दांड्या तर गुल केल्याच, पण त्यांची बॅटही पळवून नेली. एकूणच महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांनी त्रेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव अशा विक्रमी मतानं विजयश्री खेचून आणली. वाई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार मकरंद पाटील यांना एक लाख चाळीस हजार नऊशे एकाहत्तर मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अरुणा पिसाळ यांना एकोणऐंशी हजार पाचशे एकोणऐंशी मतं मिळाली, तर अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांना केवळ चार हजार सहाशे पंच्याण्णव मतं मिळाली. एकूणच महायुतीचे उमेदवार मकरंद पाटील एकसष्ट हजार तीनशे ब्याण्णव मतांनी विजयी झाले. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार महेश शिंदे यांना एक लाख शेहेचाळीस हजार एकशे सहासष्ट मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना एक लाख अकराशे तीन मतं मिळाली. एकूणच महायुतीचे उमेदवार महेश शिंदे यांनी पंचेचाळीस हजार त्रेसष्ट मतांनी विजय मिळवला.